Three Cheersच्या Navratra special एपिसोडमध्ये आज मी आले तेजा पारुंडेकर काकूंना भेटायला. काकू नाशिकला राहतात, पण सध्या त्या खास पुण्यात आल्या आणि या निमित्ताने त्यांना गाठून त्यांच्याबरोबर आपण दोन रेसिपी करणार आहोत. त्या रेसिपी कोणत्या आहेत बघूया. या रेसिपी करण्याआधी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्यासोबत आहेत तेजा काकू. नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आज आपण कोणत्या रेसिपीज करणार आहोत?
आपण दोन करणार आहोत, एक गोड आणि एक तिखट. म्हणजे आपल्याकडे नवरात्रीचं संध्याकाळी कुणी आलं तर काय करायचं आपल्याला प्रश्न पडतो, चहा बरोबर किंवा असं काहीतरी.
ओके. हो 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 हो
साबुदाण्याची खिचडी आणि साबुदाण्याचे पदार्थ तर आपण नवरात्रात खूप करतो, पण मी तुला असे दोन पदार्थ सांगणार आहेत की ज्याच्यात आपण साबुदाणा अजिबात वापरलेला नाही.
हो. बरं बरं.
भगर आणि साबुदाणा न वापरता सोप्यात सोपे पदार्थ मी तुला सांगणार आहे.
ओके.
एक आहे शेंगाड्याची भजी आणि दुसरं आहे रताळ्याची फेणी.
बर ओके. ओके.
आणि त्याच्याबरोबरचा पण एक पदार्थ आहे, तो तुला नंतर कळेलच.
बर ओके. सो रताळ्याची फेणी आणि शिंगाड्याची भजी हे दोन पदार्थ आपण करणार आहोत.
आज आपण ना शिंगाड्याची भजी करतोय.
ओके. त्याच्यासाठी काय काय लागेल?
त्याच्यासाठी ना हे दोन वाट्या मी शिंगाड्याचं पीठ घेतलंय, बाजारात मिळतं हे.
हम्म,
नंतर जिरे, साखर, मीठ, तिखट, दाण्याचा कूट, कोथिंबीर, मिरची आणि आलं.
हम्म,
तर ही आलं आणि मिरची आहे ही आपण वाटून घेणार आहोत, कारण मिरच्यांचे तुकडे दाताखाली येतील म्हणून.
हम्म. हो.
आणि हे दही, नारळ, मिरची, कोथिंबीर हे मी चटणीसाठी घेतले.
तुम्ही ही भजी कधीपासून करताय?
अगं खूप म्हणजे बहुतेक मी असं त्याचं क्रेडिट मला घेणार नाही, माझ्या सासूबाईंची रेसिपी आहे ही.
अच्छा.
आता आपण या पिठामध्ये एक एक गोष्टी घालून घेऊयात. हे जिरे आहेत, हे साधारण अर्धा चमचा जिरे आहेत.
हम्म.
साखर एक चमचा,
हम्म.
मीठ आपण चवीपुरतं घालणार आहोत. तिखट जसं आपल्याला पाहिजे असेल तसं अर्धा ते पाऊण चमचा, आणि दाण्याचा कूट ही अर्धी वाटी दाण्याचा कूट आहे. आता मिरची आणि आलं आपण वाटून घेऊयात. आता आपण हे आलं आणि मिरची बारीक करून घेतले. त्याच्यात आपण दोन ते तीन मिरच्या घेतल्या आणि साधारण एक इंच आलं घेतलंय. आता हे आपण भिजवून घेऊ. त्याच्या आधी त्याच्यात कोथिंबीर घालते मी. आता आपण हे आधी पहिल्यांदा व्यवस्थित एकसारखं करून घेऊयात आणि मग पाणी घालूयात. आता आपण याच्यात पाणी घालूयात. अंदाजे पाणी घालायचंय, थोडं थोडं घालून मग
साधारण घट्टसर असं भिजवायचं ना?
हा, आपलं भज्यांचं असतं तसं.
अच्छा.
शिंगाड्याच्या पिठाचा शिरा पण खूप छान होतो बरं का.
बर.
थोडंसं अजून पाणी घालते मी. आता आपण हे व्यवस्थित कालवून घेऊयात. अगदी कमी मला वाटतंय ते. आणि त्याच्यात आपण भजी म्हटली की मोहन आलंच,
हो, अगदीच.
तर मोहन पण घालूयात त्याच्यात आपण. मी एकीकडे तेल तापवलेलं आहे, इकडे
हम्म. छान तापलंय तेल पण.
तेल तापलेलं आहे, त्यात आपण ते मोहन घालून घेऊयात. हे काचेचं भांड आहे ना, त्यामुळे जरा मी मध्ये खड्डा करते, कारण एकदम गरम तेल घातलं तर एखाद्या वेळेला त्याला तडकेल ते बाऊल माझं. बस झालं. आपल्याला दाखवायला जितका वेळ लागतो ना त्याच्यापेक्षा हे पटकन होतात. ओके, आता आपण याची भजी तळायला घेऊयात. आता ना आपलं पीठ पण व्यवस्थित झालेलं आहे भिजवून आणि तेल छान तापलेलं आहे आहे ना. आता ह्याच्यात आपण टाकूयात, एका वेळेला दोन तीन टाकूयात. हे जरा आता पीठ चिकट असतं त्यामुळे ते एकाला एक चिक म्हणजे चिकटतात, म्हणून थोडंसं आधी तळून घ्यायचं आणि मग टाकायचं. मी गॅस एकदम बंद केलेला आहे कारण हे आतून छान शिजलं गेलं पाहिजे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण आता तिन्ही टाकून घेऊयात. आता हे तिसरं पण टाकूयात आणि अगदी मंद आचेवर आपण ते छान तळून घेऊयात. थोडेसे गोल्डन कलर आला की मग ते आपण काढून घेऊयात. जरा एक दोन मिनिट थांबायला लागेल. हे बघ आहे ना, छान गोल्डन झालेले आहेत आता हे. हे आता आपण काढून घेऊयात आणि पुढचे घाणा घालूयात. बघा आता मी काढते हे. हे बघ आहे ना. चला आता ना आपण पटकन चटणी करून घेऊयात. याच्यामध्ये मी ना दोन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर कोथिंबीरीचे जरा दांड्या पण घेतलेल्या आहेत. ज्या कोवळ्या असतात त्या घ्यायला काही हरकत नाही. त्यात नारळ घालूयात एक चमचाभर, एक चमचा साखर आणि थोडंसं मीठ, पाहिजे तितकं मीठ घालून घेऊयात. आणि एरवी आपण पाणी घालतो ना त्याच्याऐवजी दही, आणि त्याची आपण मस्त चटणी करूयात. आता ना आपण ह्याचं प्लेटिंग करून घेऊयात. याच्यासाठी आपण चटणी केली आहे आणि ही गरम गरम भजी आहेत, एकदम गरम आहे, अजून हात भाजतोय माझा.
आता ना ही भजी आतनं कशी झाली आहेत ती आपण बघूयात. हे पहा, आहे ना. तर आता आपली ही भजी तयार आहेत.
हो हो.
ही उपासाची आहेत हे जरी तुला आत्ता कळत नसलं तरी तुला खाल्ल्यावर लक्षात येईल.
हो.
आणि खाऊन बघ, सांग कशी झाली ती.
येस.
गरम येतं सावकाश.
हो हो. गरम आहेत चांगली आणि प्लेटिंग चटणी बरोबर छान.
हां, आणि ती गरम गरम खाण्यातच मजा आहे.
तर चहा हवा होता असं वाटलं भजी खाताना.
आता तू भजी खा, तोपर्यंत मी चहा करते.
<chuckles>
<laughs>
ही भजी ना शिंगाड्याची असं वाटतच नाही आहे.
हो ना,
इतकी छान खमंग भजी झाली आहे. दाण्याच्या कुटाचा एक वेगळं हे, आल्याचा आणि मिरचीचा ठसका आणि कमाल आणि छान भजी झाली आहे.
फ्लेवर येतो. येस. तुला अजून एक आयडिया देऊ याची? या चटणीच्या ऐवजी दही करायचं.
हो अगदी. हं.
आपण दही वड्याचं दही करतो ना, साखर मीठ घालून तसं, आणि हे तळले की लगेच पाण्यात घालायचे आणि मग ते दह्याचं म्हणजे दही वडे आपण करू शकतो शिंगाड्याच्या पिठाचे.
हो हो. हो हो. बरं. ओके. म्हणजे या इतक्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही सांगताय.
हो, नाही त्याच्या त्याची चव पण ती छान वेगळी लागते. म्हणजे दही वडे तिखट आणि आपल्याला काय वरण घालायचं ते घालून घेऊ शकतो.
ओके. हो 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 हो. मुळात मला काय लक्षात आलं की नाश्त्याला काहीतरी वेगळे पदार्थ लागतात, तर ही भजी करता येऊ शकते कधीही आरामात.
अगदी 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 करता येते.
आणि आत्ता आपण उपासाला म्हणून याच्यात दाण्याचं कूट आणि कोथिंबीर, जिरं वगैरे सगळं घातलं, पण उपासाव्यतिरिक्त या भजीत आपल्याला कांदा आणि लसूण घालता येऊ शकेल.
हो हो हो, अगदी. म्हणजे मी मी नाही मी असं मी म्हणते की उपासाचे पदार्थ आपण उपासालाच का आपण करतो, कारण त्यात ते दाण्याचा कूट वगैरे घालतो.
हो हो.
पण साबुदाण्यामध्ये कांदा घालून साबुदाणा वडा पण खूप छान लागतो.
हो का?
एरवी तर आपण साबुदाण्याची खिचडी उरली तर त्यात कांदा घालून त्याला हळदीची फोडणी करते मी पोह्यासारखी, साबुदाण्याची खिचडी उरली तर.
हो. हो हो हो. हो.
पण कांदा घालून पण साबुदाणा वडा छान. आपण ते फक्त तेवढ्यासाठीच वापरतो, साबुदाणा आहे, हे आहे.
हो हो हो. तुम्ही इतक्या छान छान गोष्टी सांगताय आणि इतकी छान भजी खायला घातली आहे. मजा आली आहे मला ही भजी खाऊन. Thank you so much Teja काकू, तुम्ही माझ्या चॅनलमध्ये सहभागी झालात आणि एका फोनवर सहभागी झालात त्याबद्दल.
मला उलट छान वाटलं. नाही, मला छान वाटलं. आणि काय आपल्याकडल्याला जे येतं ते दुसऱ्यांना सांगणं हे महत्त्वाचं आहे.
हो, नक्कीच नक्कीच.
तर म्हणून मी तुला मुद्दामून म्हटलं की मी जरा वेगळी भजी तुला करून दाखवते.
ओके, नक्कीच. Thank you. पुन्हा एकदा तुम्ही चॅनलमध्ये सहभागी झालात आणि इतकी छान भजी दाखवलीत त्याबद्दल.
Thank you so much आणि तुम्हाला नवरात्रीच्या खूप शुभेच्छा.
धन्यवाद. सेम टू तुला पण.
हो, तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप शुभेच्छा. अशाच वेगवेगळ्या रेसिपीज घेऊन मी तुम्हाला या कालावधीत भेटत राहणार आहे. भेटूया पुढच्या रेसिपीसह. तोपर्यंत Three Cheers.